नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारार्थ माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली आहे. दिल्लीतील भाजप नेत्यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं काहीच देणं घेणं नसून त्यांना शेतमालाचे बाजारभाव वाढवा म्हटलं की ते सांगतात काश्मीरचे तीनशे सत्तर कलम हटवलंय, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी श्रीगोंदा येथे महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारसभेत बोलताना केली आहे. ठाकरे म्हणाले, मुंबई जशी त्यांनी अदानी अंबानींच्या ताब्यात देण्याचा घाट घातला तशीच अवस्था राज्यातील सहकार क्षेत्र सहकारी बँकांचं होणार आहे. हे टाळण्यासाठी महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आणा. आपण कुटुंब प्रमुख म्हणून सर्व प्रश्न सोडवू, लोकांना न्याय देऊ. तसेच लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना ठाकरे म्हणाले, लोकसभानंतर यांना लाडकी बहीण आठवली. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे कर्नाटकात भाजप व्यासपीठावर अत्याचार करणारी व्यक्ती वावरते, यातून यांची महिलांप्रती आस्था ओळखा. श्रीगोंद्यात अनुराधा नागवडे यांना विजयी करा. मतदारसंघातील डिंभे, माणिकडोह, बोगदा, साकळाई उपसा जलसिंचन योजना, एम I D C आदी प्रश्न सोडवू. विरोधक विजयी झाला तर मात्र धरणाजवळ बोगदा नाही तर आयुष्याला भगदाड पडल्याशिवाय राहणार नाही, हा धोका ओळखा असं सांगत शेतकऱ्यांना भाव वाढवून देऊ आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीही स्थिर ठेवू. महिलांना तीन हजार रुपये, महिलांसाठी स्वतंत्र पोलीस ठाणे, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देऊ आदी घोषणा यावेळी त्यांनी केल्या. तर खासदार निलेश लंके यांच्या गैरहजेरीबाबत नाराजी व्यक्त करताना ठाकरे म्हणाले, लंके यांना मताधिक्य मिळवून दिलं ते शिवसैनिक आणि श्रीगोंद्याने. त्यांनी नागवडे यांच्या प्रचारार्थ सभा घ्यायला हव्या. शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांनी आपली उमेदवारी नागवडे यांना दिली, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी. घनश्याम शेलार यांनी देखील महाविकास आघाडी प्रेमापोटी पाठिंबा दिलाय, याचाही उल्लेख त्यांनी केला. प्रचारासाठी प्रवास करताना माझी बॅग तपासली जाते, तशी पंतप्रधान modi यांची बॅग तपासली पाहिजे, कारण ते देखील पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी प्रवास करतातच की, अशी मागणी ठाकरे यांनी केली. खासदार फौजिया खान यांनी बोलताना सांगितलं की अपक्ष उमेदवाराने खासदार शरद पवार यांचा फोटो प्रचारात वापरणं चुकीचं असून यापुढे वापरू नये. तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात बोलताना म्हणाले, कुकडी कारखाना उभारणीस मला तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी विचारलं, मी त्यांना स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांना पाठिंबा देण्यास सांगावं लागेल असं सांगून नागवडे यांनी पाठिंबा दिला म्हणून कुकडी कारखाना सुरू झाला. पुढे राहुल जगताप यांना नागवडे यांनी पाठिंबा देत आमदार केलं, ते आज अपक्ष निवडणूक लढवत आहेत याचं आश्चर्य वाटलं. भाजप उमेदवारावर तब्बल तीस गुन्हे आर्थिक बाबीशी संबंधित आहे याचंही आश्चर्य व्यक्त केलंय.
तर बाबासाहेब भोस म्हणाले, राहुल जगताप यांना दोन हजार एकोणावीस मध्ये शरद पवार उमेदवारी देत होते तर ते पळून गेले आणि आज भाजपचे डमी उमेदवार म्हणून निवडणूक लढवतायत अशी टीका केली. तर उमेदवार अनुराधा नागवडे म्हणाल्या, राहुल जगताप यांनी अपक्ष उमेदवारी करून दगा दिला. नागवडे कुटुंबात दानत आहे. आम्ही राहुल जगताप आणि बबनराव पाचपुते यांना मदत केली, तर दुसरीकडे साजन पाचपुते यांना आम्ही मदत केली नाही, पण कमी वयात साजन पाचपुते यांनी राजकीय प्रगल्भता दाखवत आम्हाला उमेदवारी मिळवून दिली, हा मनाचा मोठेपणा आहे. नागवडे यांनी यावेळी आपल्या भाषणातून विविध मुद्द्यांवर विरोधकांवर टीका केली आहे. शेख सुभान अली यांनी बोलताना सांगितलं की भाजपमध्ये मुस्लिम देखील आहेत, ते चांगले, पण जे संतांच्या विचाराने चालतात, भेदाभेद न करता वागतात, महाविकास आघाडीला उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देतात तर वोट जिहाद म्हणतात, यावर त्यांनी टीका केली. यावेळी सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र नागवडे, congress जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, दीपक नागवडे, आदेश नागवडे, सुनंदा पाचपुते, पृथ्वीराज नागवडे, दिग्विजय नागवडे, विक्रम राठोड, शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे, तालुका प्रमुख विजय शिंदे, भाऊसाहेब गोरे, माजी नगराध्यक्ष Sunita Shinde, M D Shinde, D D Ghorpade, माजी उपनगराध्यक्ष राजू गोरे, संतोष इथापे, नगरसेवक प्रशांत गोरे, गणेश भोस, निसार बेपारी आदींसह कार्यकर्ते आणि लोक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणखीन काय पाहिजे? साखर योजना करून पाहिजे. आता तुम्ही म्हणाल नको बाबा, तुम्ही जा पहिले इकडनं. आता तुम्हाला फरक कळला? काश्मीरच्या तीनशे सत्तर कलम बद्दल ते मला विचारताय, उद्धव बाबू जिन्होंने तीन सौ सत्तर कलम हटाने को विरोध किया उनके साथ बैठे हैं. मतलब हाँ, आपको राजनीति में गाड़ने के लिए बैठे हैं हम. पण तीनशे सत्तर कलम काढताना शिवसेनेने पाठिंबा दिला होता, हे अमित बाबू आप भूल गए शायद. आणि आताची जी निवडणूक आहे ही आमच्या या शेतकऱ्याच्या आणि माता भगिनींच्या आयुष्याची निवडणूक आहे. तीनशे सत्तर कलम हे काश्मीरसाठी महत्वाचं होतं आणि आहे, पण आमच्या या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत हे त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. अगदी शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे, ते पहिले कसं अमित शहाजी तुम्ही माफ करणार ते दाखवा. निवडणूक झाल्यानंतर तुमची पोपटपंची सुरू झाली, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. अरे मी करून दाखवलं नाही ना, करून दाखवलं ना. बरं, मी मी अनपेक्षित मुख्यमंत्री झालो. मला तुम्ही खरं पण शपथपूर्वक सांगा, एका तरी शेतकऱ्याने माझ्याकडे कर्जमुक्ती मागितली होती? तरी पण मी माझं कर्तव्य केलं, मी कर्तव्य केले, मी मी काही उपकार नाही केले. दहा रुपयामध्ये शिवभोजन मी दिलं की नाही दिलं, पण हे मी जाहिरात म्हणून नाही करत, मी माझ्या खिशाचं काही घातलं नाहीये. हे तुमचेच पैसे आहेत, ते तुमच्या हक्काचे आहेत.
अमित शहाजी आणि मोदींना मी सांगतोय, तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा करू नका ते तर आम्हीच करणार आहोत, पण शेतकऱ्यांबद्दल जर का तुम्हाला काही ममत्व असेल तर पहिलं शेतीवरचं, मग ते बियाणं असेल, खत असेल, कीटकनाशक असतील, शेतीचे अवजार असतील, शेतीला लागणारं तयार प्लास्टिक असेल, याच्यावरचा जीएसटी पहिला माफ करून दाखवा आणि मग आमच्याकडे या. तुम्ही जाहीर मागणी करतोय मोदींकडे आणि शहांकडे, तमाम माझ्या देशातल्या शेतकऱ्यांवरती जे काही या बियाणावरती वगैरे जो जीएसटी आहे तो पहिला पूर्ण तुम्ही शून्य करा आणि मग शेतकऱ्याच्या समोर मत मागायला तर मग तुम्हाला मी मानतो. पण एका बाजूला शेतकरी कर्जबाजारी आहे की नाही, त्याच्या पिकाला हमी भाव मिळतोय की नाही. बरं, हा हमी भाव जो आहे, जसं कांदा, कांदा कधी चढतो कधी पडतो. आता शेतकऱ्याला भाव कमी पडतोय पण बाजारात कांदा चढतोय, बरोबर ना? डाळीचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले. हे यांचं जे काय आयात निर्यात धोरण चालतं म्हणजे बरोबर उलट करायचं. जेव्हा माझा महाराष्ट्राचा शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी रडत होता तेव्हा यांनी पांढरा कांद्याची निर्यात बंदी ही काढून टाकली. आपल्याकडे कोण पांढरा कांदा उत्पादन करतो करताय तुम्ही? मग राज्यातल्या किंवा देशातल्या कोणत्या भागाचा कांदा होतो? मग तेच तर माझं म्हणणं आहे. म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी मेला तरी चालेल, मी गुजरातला गुजरातचा मला असं माझं अजिबात म्हणणं नाही, एवढी माणुसकी आहे माझ्या शिल्लक. पण माझ्या राज्यातले शेतकरी तळमळत आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काही करत नाही. माझ्या राज्यातले तरुण तरुणी हे बेकार म्हणून फिरतायत आणि आम्ही आणत होतो ते सगळे उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळून नेले आणि बेशरमपणाने तुम्ही माझ्या या लोकांसमोर मत मागायला येत आहे. बरं, हे एवढं तर काहीच नाहीये. आज मी बघितलं पेपरमध्ये जाहिरात घरून निघालो, मुंबईमध्ये मोदींची सभा आहे. किती वेळ वाईट येते बघा. ज्या शिवसेना प्रमुखांनी, ज्यांच्या शिवसेनेने मोदींना कठीण काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, बाळासाहेब होते म्हणून modi वाचले, नाहीतर वाजपेयींनी त्यांना कधीच कचऱ्याचा डबा दाखवला होता. आज त्यांची सभा आहे आणि पहिला फोटोवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा. आज शिवाजी पार्कला modi जात आहेत. हे तीनच चॅनल आहेत, जरा दाखवा सगळीकडे, कारण उद्या नक्की फोटो येणार. शिवाजी पार्कला गेल्यानंतर मोदीजी लोळत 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 हिंदू हृदय सम्राटांच्या स्मारकाला जाणार आणि वंदन करून सांगणार की मी बाळासाहेबांचा खरा सैनिक, मला मतं द्या. बघा लोळत जाते की नाही. पण आता यांची तुमच्याची वेळ का आली? पण मोदीजी आता वेळ निघून गेले, कारण तुमची गॅरंटी आता महाराष्ट्रामध्ये चालत नाही. महाराष्ट्रात चालते ती फक्त ठाकरे गॅरंटी चालते.
आणि तीच गॅरंटीचा, त्याच गॅरंटीचा वारसदार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हा यांच्यासमोर मी तुम्हाला वचने देतो. ही मग तुमचं आयुष्य तुम्हाला बदलायचे की नाही बदलायचे? मग
आज आपल्याकडं साहेब आलेत, आदरणीय आपल्या श्रीगोंद्याचं दैवत असणारं शेख मोहम्मद महाराजांचं मंदिर शेजारी आहे, त्यांना नतमस्तक होते. माझे आदरणीय सासरे शिवाजी बापू नागवडे यांच्या स्मृतीला अभिवादन करते. सदाअण्णा पाचपुते त्यांच्या स्मृतीला अभिवादन करते. आणि आपण इथे सगळेजण जमलात, त्यामध्ये आदरणीय आमचे सर्व पत्रकार, सगळे मीडियावाले, टी व्ही चॅनलवाले, आपण सर्व सन्माननीय या ठिकाणी आहात. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय पवार साहेब असतील, यांनी माझ्यावर, श्रीगोंद्यातल्या जनतेवर विश्वास ठेवून आपल्याला महाविकास आघाडीची उमेदवारी दिली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला इथं येऊन उपकृत केलं. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे आदरणीय थोरात साहेबांचे मनापासून आभार मानते. आदरणीय साहेब, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळं राजकारण होत आहे, आपणही सगळे पाहताय. श्रीगोंद्यात पण काय वेगळं होत नाहीये. आपल्याला काही श्रीगोंद्यातले मला सविस्तर भाषण करायचं होतं, तुम्ही सगळे माझं नेहमी भाषण ऐकता, पण आज आपल्याला या दोन मोठ्या नेत्यांचं भाषण ऐकायचंय. पण आपल्याला एकच सांगते साहेब की आमचे माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडेंनी या श्रीगोंद्याला तळहातातल्या फोडाप्रमाणे जपलं, इथल्या प्रत्येक माणसाला तो स्वतःच्या कुटुंबासारखं जपलं. पण आज ज्यावेळेस नागवडे परिवारावर वेळ येते त्यावेळेस हे समोरचे कसे वागतात हे आज तुम्ही सगळे बघताय. तुम्हाला सगळ्यांना मला हेच सांगायचंय, अरे नागवडे परिवारात जी दानत आहे ती ह्यांच्यात कुणाच्यातच नाही. आपण दोन दोन वेळेला यांना आमदारकीला मदत केली, साधू यांना एक पाठिंबा देता आला नाही. आदरणीय घनश्याम अण्णांनी इथे येऊन आपल्याला आज पाठिंबा देऊन आम्हाला उपकृत केलं, त्यांचे मी मनापासून आभार मानते. आदरणीय घनश्याम अण्णांचा जो मान सन्मान आम्ही सगळ्यांनी केला आणि करणार आहोत, तेवढाच आपल्या अपक्ष उमेदवाराचा सुद्धा केला असता, पण त्यांच्यात तेवढी दानत नव्हती की आपल्याला आपल्या आदरणीय शिवाजी बापू नागवड्यांनी दिलेल्या ह्याची उपकाराची परतफेड करावी. पण ज्या माणसावर आपण उपकार काही केले नव्हते, पण त्यांच्या वडिलांनी शब्द दिला होता, म्हणून आदरणीय साजन भैयांनी आपल्याला जो उमेदवारी देऊन मनाचा मोठेपणा दिला, तशी दानत ह्या कुणामध्येच नाहीये. जे एवढे लहान वयाचे आहेत तरी सुद्धा त्यांना जे समजलं त्यांना हे पुढच्यांना समजलं नाही. आदरणीय साहेब ते आम्हाला म्हणतात श्रीगोंद्यामध्ये खूप निधी आला आणि खूप विकास झाला. अनुराधा नागवडेंच्या डोळ्यावर पट्टी बांधली, त्या गांधारी झाल्यात, त्यांना विकास दिसत नाही. इथे सगळे पत्रकार आहेत, सोशल मीडियावाले, टीव्ही वाले, चॅनलवाले, शेजारीच आपल्या श्रीगोंद्याच्या सर्व पोलीस दलाचं क्वार्टर आहे.
तुम्ही जरा कॅमेरे फिरवलं तर दिसेल तुम्हाला त्याची काय अवस्था आहे. मग चाळीस वर्षात हे विकास केलाय का तुम्ही? त्या बिचाऱ्या पोलिसांना राहायला क्वार्टर नाही, प्रशासकीय एक सुद्धा इमारत आपल्याकडे आज चांगली नाहीये. तिथं कोणतरी माणूस राहण्याच्या लायकीचा आहे का? अरे तुम्ही जर आज उद्धव साहेब ठाकरे इथे येताना त्यांना उशीर झाला, त्यांच्या हेलिकॉप्टरचा परवाना उशिरा दिला, त्यांची बॅग तुम्ही तपासता, त्यापेक्षा भारतामध्ये पुलवामा हल्ला झाला त्यामध्ये जर तिथल्या अतिरेक्यांच्या जर तुम्ही नीट तपासणी केली असती तर चाळीस महिला आपल्या विधवा होण्याच्या राहिल्या असत्या. पण तुम्ही आमच्या नेत्यांच्या बॅगा तपासता, तुम्ही आमच्या नेत्यांचे हेलिकॉप्टरचे परवाने थांबवता. हे कुठलं कपटी राजकारण तुमचं चाललेलं आहे? तुम्ही शेतकऱ्यांच्या विकासाचा, शेतकऱ्यांच्या काय म्हणतो आपण त्याचा तर कधी विचारच केला नाही. आमच्या श्रीगोंद्यातले तरुण तसेच आहेत, आमच्या श्रीगोंद्यातल्या महिला तशाच आहेत. आता आमचे शरद पवार म्हणून एक आमचे सरपंच आहेत, त्यांनी भाषण केलं चिचोंडी पाटीलमध्ये झालेल्या आमच्या महिलांच्या अत्याचाराबद्दल. आमची महिला सुरक्षित नाही, तरुणांना हाताला काम नाही, आणि आज आपल्याला सगळ्यांना चाळीस वर्ष सत्तेत असणारे माणसं सांगतात की आम्ही खूप चांगला विकास केला. मी त्यांना म्हटलं श्रीगोंद्याच्या वेशीतले खड्डे येऊन बघितले तरी तुम्हाला विकास कळेल आणि विकास दिसेल. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना मला एकच सांगायचंय की जिथला राजा व्यापारी असतो ना तिथली प्रजाला तो भिकारी करून सोडत असतो. आपले हे राजे व्यापारी आहेत, त्यांचं व्यापाऱ्याचं डोकं आहे. ज्या दिवशी आपली भाकरी पिझ्झासारखी बॉक्समध्ये विकल ना त्या दिवशी यांना कळणार आहे का काय माहिती. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला शेतकऱ्याचं सरकार आणायचंय, शेतकऱ्यांच्या हक्काचं सरकार आणायचंय, ज्या माणसांना तळमळीने या महाराष्ट्रामध्ये काम करायचंय त्यांचं सरकार आणायचंय. आणि माझ्याकडे आज खूप मुद्दे आहेत बोलण्याचे जे आमच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये आहेत. आपल्यासाठी डिंबे माणिकडोह बोगदा पूर्ण करणे हा श्रीगोंद्यातला एक तालुक्याचा हक्काचं पाणी मिळण्यासाठी साहेब आपल्याला आम्हाला मदत करावी लागणार आहे. डिंबे येडगाव धरणात कॅनल पूर्ण क्षमतेने चालवण्यासाठी दुरुस्ती करून पूर्ण क्षमतेने पाणी देण्याचं नियोजन आपल्याला करावं लागणार. आपल्या इकडं साकळाईचा प्रश्न जो प्रलंबित आहे तो पूर्ण करण्यासाठी साहेब आपल्याला आम्हाला प्रयत्न करावा लागणार. माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी भोसा खिंडीचा, तुकाई चारीचा आणि आपल्या साकळाईचा प्रश्न विधान भवनमध्ये मांडला होता. त्यावेळेस आदरणीय विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते. आदरणीय बापू परत आमदार झाले नाहीत, नाहीतर आपला साकळाईचा प्रश्न तेव्हाच मार्गी लागला होता. पण तुम्हाला मी एक शब्द देते आदरणीय इथल्या सगळ्या नेत्यांच्या साक्षीने, इथं शेख मोहम्मद महाराज पण आहेत, मी तिथं गेल्यानंतर पूर्ण प्रामाणिकपणे साकळाईसाठी प्रयत्न करणारच आहे.
नदीकाठच्या गावाला आपल्याला शुद्ध पाणी देण्याचं जे योजना आहे ती आपल्याला पूर्ण करायची. जलसंधारणाच्या प्रभावीपणे भूज भूजल पातळी वाढवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मतदारसंघातील प्रत्येक सबस्टेशनची क्षमता वाढवून शेतकऱ्याला पूर्ण क्षमतेची वीज देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. सौर ऊर्जा योजना शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायची आहे. बेरोजगारांना उपलब्ध रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी आपल्याला आधीच सांगितले की आपल्या तालुक्यात जिथं एम I D C मंजूर आहे ते आणून देण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करणार आहे. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की नागवडे परिवार जर शब्द देत असेल तो पूर्णच करतो. आणि मी काय इथं शोसाठी आमदार व्हायला नाही चालले. ह्यांच्यासारखं चाळीस वर्ष मंत्रीपद आमदारपद असताना काय तालुक्यात केलं साहेब? आता जे आमच्या समोर उमेदवार उभे आहेत त्यांनी साधं ग्रामपंचायतचं पण इलेक्शन लढवलं नाही आणि डायरेक्ट विधानसभेला उभे राहिलेत. त्यांच्यामुळं त्या माणसाला काहीतरी अनुभव आहे का की मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, जनतेचे प्रश्न काहीतरी अनुभव आहे का की मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, जनतेचे प्रश्न काय आहेत, सर्वसामान्य माणसांना काय लागतं, प्रस्ताव कसा दिला जातो. खालून ग्रामपंचायत सुद्धा लढवली नसेल तर हे माणसं विधानसभेमध्ये जाऊन काय करणार आहेत? आणि दुसरे जे आपले उमेदवार आहेत, एक भाजपचे अधिकृत आहेत आणि एक भाजपचे दुसरे अनधिकृत आहेत. दोघं मिळून श्रीगोंद्याला श्रीगोंद्याची वाट लावायला निघालेत. आता आपण सगळ्या जनतेने इलेक्शन हातात घेतलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी एकदा मला संधी देऊन बघा. आपण सगळ्यांना संधी देऊन बघितली, आपण सगळ्यांच्या पाठीमागं उभं आपण सगळ्यांच्या पाठीमागं उभं राहून बघितले, एकदा सगळ्यांना आशीर्वाद देऊन बघितलाय, एकदा आदरणीय बापूंच्या आठवणी जागृत करून बापूंना श्रद्धांजली म्हणून नागवडे परिवारातला आमदार आपण करावा ही विनंती करते. वीस तारखेला मतदान आहे, माझं चिन्ह मशाल आहे, योगायोगाने एक नंबर आहे, एक नंबरचं बटन दाबावं. मी कधीही आपल्या सेवेला कमी पडणार नाही. राहिलेले पाच सहा दिवस तुम्ही मला द्या, पुढचे पाच वर्ष मी तुमच्या सेवेसाठी अविरत राहील.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda.